लातूरातील नागरिकांनी मतदान हक्क मागणीसह विविध मागण्यांकरिता केला गरुड चौकात रास्ता रोको. लातूर प्रतिनिधी. शहरातील पूर्व भाग असलेल्या गरुड चौकातील महादेवनगर, करीमनगर, प्रबुद्धनगर, जयनगर, विजयनगर, बालाजीनगर, म्हसोबानगर, सारोळा रोड भागातील नागरिकांनी मतदान हक्कासाठी व विविध मागणीसाठी रास्ता रोको आंदोलन केले. तर प्रशासनाने तात्काळ दखल घेत सदरची मागणी पूर्ण करण्यासाठी तहसीलदार लातूर यांनी आश्वासित केल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. लातूर शहरात नांदेड रोडवरील पूर्व भागातील गरुड चौकातील जीवघेण्या अपघातावर नियंत्रण यावे म्हणून त्यावर उपाययोजना कराव्यात. स्थानिक स्वराज्य संस्थेत निवडणुकीत मतदानाचा अधिकार देण्यात यावा. गरुड चौकात पोलीस मदत केंद्राची स्थापना करावी. कृषी महाविद्यालय नांदेड रोडवर सर्व्हिस रोड करून नागरिकाच्या रहदारीकरता पेट्रोल पंपासमोरील दुभाजकातून मार्ग मोकळा करावा. गरुड चौकाच्या दोन्ही बाजूनी जास्तीचे दुभाजक कमी करावे. गरुड चौक, सारोळा चौक गतिरोधक बसवून सिग्नल सुरू करावेत. गरुड चौक भागामध्ये मध्यभागात छोटा गोलवर्तुळ बांधून वायू प्रदूषण नियंत्रण ठेवण्यासाठी पाण्याचे कारंजे बसवावेत. लातूर शहर महानगरपालिकेने गरुड चौक ते राजीव गांधी चौक महामार्गावरील सर्व्हिस रोडवरील अतिक्रमण काढून गरुड चौकात पोलीस मदत केंद्रावरील जागा उपलब्ध करून द्यावीत. गरुड चौकात कायमस्वरूपी वाहतूक पोलीस नेमावा. या सर्व मागणीसाठी सन 2012 ते 13 वर्षात प्रथम महानगरपालिका व पूर्वीच्या नगरपरिषद निवडणूक मतदान केलेल्या नागरिकांना लातूर शहर महानगरपालिका 2025 निवडणुकीत प्रभाग रचनेत प्रभाग क्रमांक 3 मधील महादेवनगर, प्रबुद्धनगर, करीमनगर मधील नागरिकांना मतदानाचा अधिकार डावलण्यात आला असून ग्रामीणमधूनही डावलण्यात आले आहे. सोबतच नागरिकांना मतदान ओळखपत्रावर त्यांचा पत्ता लातूर शहर, बालाजीनगर, गांधी चौक चुकीचा पत्ता असल्याने त्यांना शासनाच्या मूलभूत सुविधापासून वंचित राहावे लागत असल्याने त्यांचा पत्ता ओळखपत्रावर दुरुस्त करून देण्यात यावा. या विविध मागणीसाठी नागरिकांनी रस्ता रोको केल्याचे समजते. चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.